पण कमवलेली संपत्ती टिकते का नाही याची काळजी लागणारी काय पालक आहेत.
आणि म्हणून तर उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी गणेश पवार,
हा.
मधुकर रामचंद्र तरटे यांच्याकडून कॉमेंट्रीसाठी 200 रुपयाचा बक्षीस आलेला आहे.
अनेक पालक आहे जीवनामध्ये. अप्पा रावप्पा, हजारो कोटीची मालमत्ता तुम्ही कमवलेली आहे. दत्ता भैया आणि विराज तुमच्या संपत्तीचं रक्षण करणारी चांगली लेकरं तुमच्या पोटी आहेत. आसुरी संपत्ती ही घरामध्ये लेकरांना सुखानं खाऊ देत नाही. रावप्पा, अनेक पालक आहे जीवनामध्ये. 10,000 टन ऊस जातोय, मुलगा रात्री लेझिम खेळत घराकडे येतोय. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळल्याची जात कळीला भाविने प्रीत. कुस्तीवरती संकट आहे. शंकर मुळे साहेब, कुस्तीनंतर असा फेटा बांधून जे फिरताय का तुम्ही? महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातलं दुर्दैव सांगतोय. कुस्ती क्षेत्रात परवा महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये प्रश्न मेडिसिन वरती आला. कुस्तीनंतर असं रुबाबात फिरायला अंगामध्ये कसलं तुमच्या मेडिसिन नको आहे. मी रोखठोक बोलणार. आता लोक कुस्ती क्षेत्रातल्या अनेकांनी बोला मधने सर असं सांगितलं, माणसात मिसळलं पाहिजे, माणसानं व्यसनाधीन झालं नाही पाहिजे. आणि त्यामुळे तुम्हाला भावी आयुष्य एक पडलेलं आहे समोर. की भावी आयुष्य सुखानं जगायचं असेल तर टर्मिन सारखं एक संकट कुस्तीवरती येत आहे. शॉर्टकट कुस्तीत मोठं होण्याची संधी, ती संधी तेवढी तुमच्या जवळ येऊ देऊ नका. पहिला होऊ द्या नाही तर न होऊ द्या. काय रशीद भैया? हा, त्यामुळं तुम्हाला माझी विनंती आहे, गव्हाचा चीक प्या, तुम्ही लस्सी प्या, देशी कोंबडीची अंडी 10-10 खावा. पूर्वी आमच्या काळामध्ये आणखी सर देशी कोंबडीची अंडी 5-5 पाहिजे. म्हातारी माणसं म्हणायची अंडी पिलं की छाती बाहेर येते, वर येते छाती. काय रशी शफी भैया? आताच्या काळामध्ये प्रोटीन खातंय, वर्कआउट पितंय, कशाला वर्कआउट पाहिजे? काय संजीव पैलवान? त्यामुळं तुमच्याकडे गव्हाची खीर खावा. काय रावप्पा, सर्जीराव दाजी, ए दाजी, काय मी बोलतो ते बरोबर आहे का? देवानं नवसानं सोनामाईनं मागवलेलं लेकरू तुमच्या घरात शेवटच्या श्वासापर्यंत घरात पाहिजे. नाहीतर माझ्या समोर 7 ते 8 पैलवानचा योग्य दादा सुखात आहे का नाही इनोव्हा गाडीमध्ये? काय आहे का भीती? फक्त माझी रोखठोक विनंती आहे, तुम्ही जर मेडिसिनच्या आहारी गेला, जे बॉडी बिल्डर करतात, धावपटू करतात, कुस्ती करते, फॅड येऊ देऊ नका. सुखाने जीवन तेव्हा ते माप बघा, ते माप बघा चाललं कडेला. त्याचं वजन आहे 127 किलो. बांधाला टोकरा टोकरी होईल का? असलं पाहिजे हो. काय करायचं 100 पोरण गावामोर? पोरग काय करत? स्टिंग पेत आहे.
हेची दान देगा देवा तुझा विसरण हवा. राजश्री शाहू महाराजांनी कोल्हापूरच्या मोतीबाग तालमीच्या प्रवेशद्वारावरती एक सुंदर असं वाक्य लिहिले आहे, शरीर माध्यम खलु धर्म साधनम. काय अप्पा? शरीर माध्यम खलु धर्म साधनम. पहिली संपत्ती शरीर संपत्ती धोत्रे सर, दुसरी संपत्ती पुत्र संपत्ती आणि तिसरी संपत्ती धनसंपत्ती. तिसरा क्रमांक पैशाला दिलेला आहे. ही संपत्ती सर्वश्रेष्ठ संपत्ती आहे. त्या संपत्तीची जोपासना करा मनानं, मनगटानं, मेंदूनं. मालमत्ता तुमच्या घरात सख्य मुलगा नसेल तर त्या इस्टेटीला अर्थ उरत नाही.
नीलकंठ महामोरे आणि धनाजी कसबे यांच्यातर्फे योगेश कसबेची वैयक्तिक कुस्ती लागणार आहे.
नंदो सबका बंधू आलेला आहे खेळ भविष्याचा वाजता, त्याचं स्वागत आहे.
हो, कुस्ती आत घ्या, पॉइंट लावा म्हणतायत. महाराष्ट्र पोलीस शंकर मुळे निर्णय देतात, ते कुस्ती पॉइंट वरती लावा. भगत.
बोला गणेश पैलवान.
हा.
पॉईंट लावली का? आता कधी वाकावं त्यांनी? अजून टाइम दिले का? हा.
पलीकडची नाही, ही कुस्ती इकडची.
इकडे विश्वचरण आणि लक्ष्मण पाटील हे दोघी कॉमेंट्री बॉक्सच्या पाठीमागे आत्ता कुस्त्या लावलेल्या आहेत. त्या पैलवानचा कमिटीनं सन्मान्य पैलवान महानमल्ल फंटो मोळे यांच्या हातामध्ये गावानं कुस्त्या जोडण्याची जबाबदारी दिलेली आहे. चोखपणे प्रसाद तो वाटण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे पैलवानांनी गावकडला आनंद द्यायचा आहे. कपडे काढून आतमध्ये या, लगेच या, उशीर करू नका. सुजित भगत, संग्राम सोलंकर, जिथं बालाजी खुर्द पैलवान पंचाच्या भूमिकेमध्ये आहेत. ही सुद्धा अतिशय चांगली कुस्ती आहे. लक्ष्मण पाटील आणि विश्वजित सोलंकर. स्वर्गीय झुंजार सोलंकरांना दोन मुलं. 1985 ते 95च्या कालखंडातला एक चांगला पैलवान महाराष्ट्रातला, जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला, जगातून निघून गेले, पण मागे या आठवणी मुलांच्या रूपानं त्यांनी ठेवलेल्या आहे. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, "A good father better than 100 teacher." 100 teacher पेक्षा बाप नावाचा
नाहीतर कुस्ती गुणावरती घेतली जाईल.
शाबाश.
हा.
चड्डी पकडायची परवानगी नाही का साहेब हो?
हा.
आहे का? चड्डी पकडून कुस्तीचा रिझल्ट लवकर लागतो पश्चिम महाराष्ट्रामध्ये. चड्डीची परवानगी आहे.
आहे का?
लक्ष्मण पाटील, विश्वचरण सोलंकर. कुर्डवाडीच्या विश्वचरण सोलंकरचा घेतलेला योगेश दादा लक्ष ठेवून आहेत. अतिशय सुंदर कुस्ती. कुस्ती क्षेत्रात रोज मैदानाला फिरणाऱ्या अनेकांना माहिती आहे. काय शरद पोरे, बरोबर आहे का? हा.
आज चला, जे बाजारला फिरतात त्यांना माहिती आहे मालाला बाजारात किती भाव आहे. तू सांगीत सापडू नको.
हा.
आणि मच्छीगोटा मारण्याचा प्रयत्न होता.
बोला, चला लवकर. हो, समोर या का हा, इकडं शेडगे साहेब.
पैलवान. लक्ष्मण.
हा, खाली बघायचं.
आणि संग्राम, धोका देऊ नका, धोका पत्करू नका.
सम्राट धोत्रे युट्यूब चॅनलच्या समोर कुस्ती
कोणालाही इजा पोचेल असं
संरक्षणाय खलनिग्रहणाय हेमंत शेडगे साहेब, कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक, मोहोळ पोलीस स्टेशन. आणि ज्यांचा उल्लेख क्रीडाप्रेमी म्हणून केला जातोय असे हेमंतरावजी शेडगे साहेब यांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ आहे.
दत्ता लोंढे पैलवान तर्फे त्या कुस्तीला समर्थच्या आणि पांडुरंगच्या 200 रुपयाचं बक्षीस लागलेला आहे.
वा.
प्रकाश भैया गंतडे, पंढरपूर, ऑल इंडिया चॅम्पियन. पंताच्या भूमिकेमध्ये चला, ही कुस्ती परत दिवस.